कुपवाड येथील वृद्ध सेवा आश्रममध्ये महिला दिन साजरा. आठ मार्च रोजी महिला दिनानिमित्त कुपवाड येथील वृद्ध सेवा आश्रममध्ये महिला दिन साजरा करण्यात आला. या आश्रममध्ये महिला व पुरुष यांचाही सन्मान करण्यात आले. यावेळेस उपस्थित स्वाभिमानी महिला ग्रुपच्या अध्यक्षा करिश्मा सय्यद नदाफ, मार्गदर्शिका स्नेहा ओंकार पावसकर, सरस्वती सचिन औटी, स्वरांजली अजिंक्य ताटे, आसिया शेख, किरण मनोज चिकणीस उपस्थित होत्या. स्नेहा ओंकार पावसकर, स्वरांजली अजिंक्य ताटे यांनी मधुर आवाजांनी कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी महिलांबरोबर फनी गेम्सही घेण्यात आले आणि त्याला उत्तमरित्या प्रतिसादही मिळाला. त्यांचा आनंद व जल्लोष पाहून स्वाभिमानी महिलांचंही मन भारावून गेले.
ए पिल्लांनो, तुम्ही मागं जा तिथं मॅडमच्या मदतीला.
तू जाऊन दे, बॉल जाऊन दे पटापटा माझ्या जा.
ते पण द्या. बरं, तुम्ही टाका आजी. सरक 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 बाजूला. हे. हा, टाका टाका.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.